पुढं वरल्याने सावध भरायच्या गाड्या वळ्या. पेडगावकरांच्या मैदानातला अठ्ठ्याऐंशी वा गडवळा. कोण होते गड क्रमांक अठ्ठ्याऐंशी चा विजेता? सोडा बाबू गाड्या सोडा. प्रेक्षकांच्या नजरा खाली लागल्या आणि गड क्रमांक अठ्ठ्याऐंशी सुटण्यासाठी सज्ज झाला.
ऐका बैलगाडी मालक ऐका, सत्याहत्तर मध्ये पहिला निकाल दोन ला दिलेला होता. तो निकाल या ठिकाणी आयोजकांनी पेंडिंग ठेवला, चार ला दिला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
आता त्यांच्यावर ऑब्जेक्शन आहे.
पेडगावकरांच्या मैदानातला अठ्ठ्याऐंशी वा गट पळतोय. कोण होतोय गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी मध्ये गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पेडगावकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि आजच्या हिंद केसरी मैदानात धुळा उडतोय. अतिशय सुंदर
झाला का डबल अट्टा ओपन? मागणं आलेल्या गाड्या बघा, गाहुले गाहुले चुरगाळ देतो माणसं, चुरगाळ द्यात, परंतु त्यांना काळजी नाही.
अँब्युलन्स वाले जावा, अँब्युलन्स वाले गावलेत बरे जावा.
हा बापू गाड्या सोडू नका, थांबा बापू.
अहो आले आले थांबा. काय त्यांना सकाळ त्यांच्याकडे बोंबाल करा म्हणून
आणि ती गाडी इकडे आणू नका. होय, ती गाडी आले म्हणू नका.
जेवण वाढलंय.
हा पडेल नंबर टाका. कशाचा आली तवर गाडी आड्याल, अवघड आहे.
बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा. बबलू चाचा, बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा, पलीकडे.
अय अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स न्या पलीकडे, अँब्युलन्स वाले.
बबलू चाचा गाडी पलीकडे उभा करा. हा घ्या पुढे, पुढे घ्या पुढे.
बापू ए रणजित, अय बापू गाड्या सोडू नका, थांबा. गड क्रमांक अठ्ठ्याऐंशी चा निकाल, गड क्रमांक अठ्ठ्याऐंशी चा निकाल आहे. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगावकरांचा bakasur आणि आहे क्युरा प्रसन्न घोड दर्दाईकरांचा सर्जा. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या बबलू चाच्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे बोले, अर्णव शेठ साळुंके सुसगाव.